Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
पाठिंबा देण्यासाठी बोलेप्रसादचे सर्वे सर्व एकनाथ शेठ खेडेकर, त्यांचे सर्व सहकारी, तसेच भारत भाऊ मतकर, अनिलराव माने, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी दादांना उपोषणाला पाठिंबा देत आहे, त्यांचाही धन्यवाद.
राहुरीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह कार्यकर्ते शहरातील शनी चौकात उपोषणास बसले असून आज उपोषणाचा तिसरा दिवस असता तनपुरे यांच्यासोबत उपोषणास बसलेल्या पप्पू कल्हापुरे या उपोषणकर्त्या कार्यकर्त्याची प्रकृती खालावली असून त्यास उपचारासाठी अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. उपोषणामुळे माजी मंत्री तनपुरे यांचं अडीच किलो वजन कमी होऊन प्रकृती खालावली आहे. त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सलाईन घेण्याची विनंती केली, मात्र तनपुरे यांनी नकार देऊन आपलं उपोषण सुरूच ठेवलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणी आरोपी अटक करण्याच्या मागणीसाठी माजी मंत्री तनपुरे यांचं आंदोलन आणखीच चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना पक्षाचे बडे नेते राहुरीत दाखल होणार असल्याचं बोललं जात आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.